पाकिस्तानी अभिनेत्री लैला खान हत्या प्रकरणात मोठी बातमी समोर येते. आरोपी परवेज चाकला फाशीची शिक्षा देण्यात आली आहे. पाकिस्तानी अभिनेत्री लैला खान आणि तिच्या कुटुंबांची हत्या केल्याप्रकरणी लैला खानचे सावत्र वडील दोषी ठरवले गेलेले आहेत. फेब्रुवारी दोन हजार अकरा साली अभिनेत्री लैला खान आणि तिच्या कुटुंबातील पाच जणांची इगतपुरी येथील फार्म हाऊसवर ही हत्या झाली होती आणि त्या प्रकरणाचा निकाल आता चौदा वर्षांनी लागलाय. तर हे प्रकरण काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लैला खान, तिची आई सेलिना, जुळी भावंड सारा, इगतपुरीच्या फार्म हाऊसवर लैला खानचा सावत्र बाप परवेज चाक याने हे हत्याकांड घडवलंय. स्विमिंग पूलसाठीच्या खड्ड्यात मातीचा भार टाकून गाड्या गाद्यांखाली सहा मृतदेह गाडण्यात आले. या प्रकरणी चार जुलै दोन हजार बारा रोजी ओशिवरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आठ जुलै दोन हजार बारा रोजी आरोपी परवेज चाकला जम्मू काश्मीरमधून अटक करण्यात आली. परवेजनं दाखवलेल्या ठिकाणावरून मृतदेहांचे सांगाडे बाहेर काढले. लैला आणि सेलिनासह इतर भावंडांना दुबईमध्ये पाठवून पैसे कमवण्याचा परवेजचा हेतू होता. संपत्तीच्या वादातून परवेजनं संपूर्ण कुटुंबाची हत्या केल्याचीही चर्चा आहे. अभिनेत्री लैला खान म्हणजेच रेश्मा पटेलनं राजेश खन्नासोबत केला होता अभिनय आणि या प्रकरणाचा निकाल आता लागलेला आहे.